शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना आणि अगदी मनापासून माझ्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, मॉर्निंगचे टाईम आहे, चौकड की नाही आभाळ असं गच्च फिरून आले, कारण पाऊस की नाही रोजच आहे ना. आज तर खूप असं सांगितलं की 4-5 दिवसाचं तुफान आहे म्हणून सांगितलं आले. तर तुम्ही बघू शकता आजूबाजूला आमचे शेत किती असे हिरवेगार झाले. तर आणि बाजूला जे आहे की नाही तूर पेरली आणि किती तूर अशी छान आली की नाही बघू शकता, हिरवंगार असं शेत झाले आणि सकाळचं वातावरण खूप छान आहे. आणि आज की नाही येणार होते घरी पाहुणे, त्यांच्यासाठी की नाही इथं पुदिना तोडतीये, कारण नॉनव्हेजचा बेत आहे.
किती पुदिना छान आला आता. पुदिना कधीच मरणार हो, ऐकलं? किती काय जळून गेला आपलं.
आणि इथं इथं की नाही सकाळी आहोनला लावले काम, कारण की नाही ह्या लायलॉनच्या दोऱ्यातनं खूप असे कुजून गेले होते आणि कपडे टाकायच्या वेळेस की नाही सकाळी सगळ्या ज्या आहेत ना तुटून पडल्या, जसं की तार पण निघली होती आदल्या दिवशीच आणि ह्या दोऱ्या तुटल्या होत्या, त्याच्यामुळे की नाही दोरी तर होती पण ह्याला लावूनच होईना गेलं. म्हणून मी कपडे घेऊन वर आले आणि ह्या दोऱ्या ज्या आहेत ना सगळ्या कुजून गेल्या होत्या, तर एक तुटली, त्याच्यामुळे मी म्हणलं सकाळी सकाळी मला जे आहे नाही तर दोऱ्या लावून द्या. तर मिस्टर की नाही सकाळी सकाळी सगळे जे दोरे आहेत ना लावून दिले ना, असं की नाही अर्ध्या जे दोऱ्या आहेत ना इकडं लावलेले आहेत, कारण की नाही सावलीमध्ये कपडे टाकीत असते, जसे की पांढरे कपडे, पातळ कपडे असतात ना, आणि उन्हाळ्याचं तर सावलीमध्येच टाकीत असते, कारण कलर की नाही चेंज होत नाही, तर नाही तर डिम पडतात कपडे. तर सकाळी सकाळी मिस्टरांना हे काम लावलं होतं. आणि चला सकाळची मॉर्निंगची सगळी कामं जी आहेत की नाही आवरली. आणि आज काय पूजा केली नाही आहे घरामध्ये, कारण सकाळी ज्या मिस्टरांनी नॉनव्हेज आणलं होतं पाहुणे येणार म्हणून, आणि पुन्हा मग मी काय गॅसपाशी गेले नाही, देवापाशी गेले नाही. आणि इथं जे आहे की नाही गाईचं छोटंसं वासरू आपल्या जे सीताफळाच्या झाडाखाली न रोज येऊन बसतंय. तर चला आता घरामध्ये आलेली आहे स्वयंपाकाची इथं व्हायली तयारी. जसं की आकाश खात नाही नॉनव्हेज, तर त्याच्यासाठी इथं जे आहे ना मी जसं की मिलमेकर सगळी जी आहे की नाही मसाला खिचडी बनवते, जसं की व्हेजिटेबल्स पण घरामध्ये भरपूर आहेत आणि पुदिना वगैरे. आणि एका प्रकारची की नाही सगळी जी आहे ना व्हेज बिर्याणी त्याच्यासाठी मी बनवली होती, जसं की मिल मेकर सगळे शेंगा वगैरे सगळं टाकून आणि दही पण टाकलं होतं. खूप छान अशी मस्त चिकट खिचडी लावली होती त्याच्यासाठी. आणि त्यांना संध्याकाळी जे आहे की नाही आता काय पण त्याला घेऊन ये म्हणलं बाहेरून. तर चला सकाळचा त्याचा स्वयंपाक झाला आधी, कारण ते खात नाही ना, त्याच्यामुळे मी ते घरात त्याला हात लावत नाही. आणि त्याचं जे आहे ना स्वयंपाक आधी करीत असते ना. आता इथं जे आहे की नाही मी मटण मस्त मटण सुक्का जे आहे की नाही फोडणी दिलेला आहे. आणि थोडीशी ग्रेव्हीची भाजी करायची होती आणि थोडी जी आहे की नाही तो मटण सुक्का करायचा होता. तर चला सकाळचा स्वयंपाक जे आहे की नाही तर माझं चालू आहे.
तर चला मंडळी, सकाळचा स्वयंपाक माझा तयार झालाय आणि इथं केलाय मी मटण रस्सा आणि इथं केलंय जे आहे की नाही मटण सुका केलाय. आणि दही जे आहे की नाही जेवणासंग मला खूप रोजच मी जे आहे की नाही दही खाते आणि ते जे आहे पतलं करून घेतलंय. इथं घेतले लिंबू आणि इथं घेतली आहे मस्त आपली चपाती. तर आज आहे बुधवार स्पेशल सकाळचं जेवण. तर या मंडळी सगळेजण जेवायला आणि आमच्या घरचा आजचा दुपारचा मेन्यू होता असा. शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना, अगदी मनापासून माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला, आज जे आहे की नाही ही साडी वेअर केली ते तुम्ही बघतच आहात. आणि ही जे साडी आहे ना ते मी आग्र्याहून घेतलेली आहे. जसं की ही एक घेतलेली आणि दुसरी सिल्कमधून पण आहे. आणि ह्या साडीची जी किंमत आहे ना 2500 रुपये आहे. पण दिसायला इतकी हे दिसते, पण घालायला इतकी कूल साडी की नाही, जसे की उन्हाळ्यामध्ये ना एकदम अशी गार राहते, जसं ना की आपल्याला घाम पण येत नाही आणि आपल्याला वाटत पण नाही आणि गरम पण होत नाही या साडीनं. जसं की ना आता उन्हाळ्यामध्ये जशी गार राहते ना, तर आता ही थंडीचे दिवस सुरू आहेत ना, तर ही साडी अंगाला गरम राहते. आणि जशी की कोमट पाण्यातून काढली ना की स्मूथ होती आणि गार पाण्यातून काढली की एकदम कडक होती. तर ही जी साडी आहे ना बनलेली आहे नारळाच्या पानापासून आणि त्याच्यामुळं की नाही हिचा रेट जे आहे की नाही एवढा आहे. आणि आपण ही साडी जी आहे की नाही हिचं जसं त्या केळाच्या पानाचा कसा सुगंध असं दरवळतोय तसं घातलं ना की जे केळाच्या पानाचा वास असते ना ते पूर्ण वास जे आहे की नाही, हिचा कपडा पण सेम तसाच आहे जसं की बनताना तिथं दाखवलेलं आहे आम्हाला. जसं की आम्ही आग्र्याला गेलो होतो ना तर तिथं तयार करताना दाखवलेली आहे. त्याच्यामुळे की नाही मुलांनी आणि मिस्टरांनी खूप आग्रह केला होता, त्याच्यामुळे ह्या दोन साड्या ज्या आहेत मी घेतलेल्या आहेत.
20 रुपये.
30, 20, 20 एकच द्या, मसाला लावून द्या. भुईमुग शेंगा आहेत काय? भुईमुग शेंगा कशा दिल्या? 80. भरपूर सामान ठेवलं इथं. पहिलं फक्त मकाच बसत होती.
रसा तर बंद केलास का?
रसाचं उन्हाळ्यामध्ये लावता उन्हाळ्यात.
इथं बेंच लावा लागतं रोडला.
आणि ती दुसरी साडी नक्की पण तुमच्यासोबत शेअर करीन कधी ना कधी तर. आणि रेट भरपूर आहेत ह्या साड्यांचे, पण त्याचे कॉस्टलीपणा पण तसाच आहे. आणि आम्ही जे आहेत ना आता निघलो होतो तिथं आदिलाबादला, थोडंसं हेल्थ प्रॉब्लेम होतं, त्याच्यामुळे मला हॉस्पिटलला जायचं होतं आणि थोडीशी शॉपिंग पण करायची होती. आणि काय शॉपिंग केली काय नाही ते येताना जे आहे की नाही तुम्हाला दाखवते.
इथं आपटा आहे, इकडं चाफा आहे.
जसं की आता हॉस्पिटल लवकर बंद होतात ना, त्याच्यामुळे जे आहे आम्ही निघलो.
चाफा फुले ना चाफा चाले ना. पांढरा आणि पिवळा राहते मिक्स.
आणि येताना जे आहे ना थोडीशी शॉपिंग करायची, काय केली काय नाही ते त्याच्यासाठी ना पूर्ण व्हिडिओ जे आहे स्किप न करता नक्की बघत राहा.
पूर्ण चाफाच आहे ते इथून तिथपर्यंत. हे कोणता आपटा आहे हो?
देव आपला.
आणि आपल्या तिथला ते
ते आपले जंगली आपला राहते ते उद्या.
दसऱ्याला जंगली आपटाच लागते ना?
एकदम नसते जमत.
हा.
पाटील कुठला आहे? पाटील बाबा आहे परभणीचा पाटील इथला आहे.
चला मंडळी, तर आता आम्ही पोहोचलो आहेत आदिलाबादमध्ये.
परभणी.
आणि येताना पण की नाही आता 3:30 वाजायले तर जाऊस तर टाईमच होतं आहे, कारण येणं आपल्या हातात राहते आणि का हॉस्पिटलमध्ये भरपूर असा टाईम लागतो, कसं नंबर वगैरे जास्त असतात ना. तर चला आता जे आहे आम्ही आदिलाबादला पोहोचलो होतो ना, आधी पहिल्यांदा जाणारे हॉस्पिटलमध्ये आणि पुन्हा येताना बघूत आता कोणती शॉपिंग करणं होतंय नाही. जसं की टाईम रात्रीचे टाईम झाली ना की जास्त पुन्हा पण गाडी पण ह्यांना नवीन नवीन शिकलेले आहेत ना, त्याच्यामुळे जे आहे ना घरी लवकर जावं लागते. तर चला आता काय घेणं होते काय नाही ते बघूत, कारण यायलाच उशीर झालाय. चला तर तुम्हाला दाखवते ही जे टाकीज आहे ना, ही जे पिक्चरची टाकीज आहे, तर ह्याच्यावर की नाही बाहुबली पुन्हा कल्की असे पिक्चर जे आहेत की नाही मला खूप आवडतात. आणि आता जे आहे की नाही 9 तारखेला जे आहे की नाही म्हटलं तर नोव्हेंबर 9ला तर जलधारा पिक्चर जे आहे की नाही रिलीज व्हायला आहे, तेच इथं आलाय की नाही म्हणून विचारा म्हणून मी आकाशा पप्पाला दाखवत होते. आणि तुम्हाला जे आहे की नाही आमच्या इथलं थिएटर कसं आहे ना, भरपूर मोठी अशी टॉकीज आहे बघा.
पण गाड्याची पार्किंग नाही का पूर्ण?
गाड्या
आता ह्याला पैसे घेत असेल नाही का ठेवायला?
सेकंड हँड गाड्या.
विकायला आहेत का ह्या? हे गांधी चौक आहे इकडे आपण चाललो होतो ना इकडे.
गांधी चौक नाही.
नेताजी चौक.
आता गोळ्या घे.
ये नहीं, वो फाइबर का नहीं है. फाइबर का एक बार लेके गए थे इधर से. ये नहीं, हम लेके गए, वो अच्छे क्वालिटी का था. वो रबड़ जैसा है भैया. हाँ, वो अच्छा वाला है. अब हम कब आना कल?
अपने पास से लेगा भाई, ये अभी घूम के आया मैं इधर से और गाड़ी ये हल्का है.
फर्स्ट क्वालिटी का है वो, सेकंड क्वालिटी का लेना, फर्स्ट क्वालिटी का.
अपन नहीं तो.
सेकंड क्वालिटी का है, घट रहेगा, घट रहेगा. सेकंड क्वालिटी का पैसा निकल जाते, घटने का
तो का ती पिकनिक बुट्टी घेता.
चल रोहित.
ये वाला दे दो.
चिल्लर ले.
मातीचं भांड, एक कढई घ्यायची होती.
आणि की नाही इथं वैभवचे पप्पा उतरले होते, जसं की इथं टाटाचं शोरूम आहे गाडीचं आणि तिथं जे आहे की नाही गाडी साफ करण्यासाठी जे आहे वायपर बघू लागले, पण त्यांनी सांगितले की इथं भेटत नाही तर. आणि त्यांनी सांगितलं की टाटा वर्कशॉपमध्ये जे आहेत ना गाडीचं पूर्ण सामान भेटतंय. आणि कुठे बाहेर गेलं की नाही की येताना जे आहे की नाही दिवस मावळून जाते. तर चला, संध्याकाळची की नाही 6 वाजत आहेत आणि थोडा थोडा अंधार पडू पडू लागलाय आणि ढोरं वासरं सगळे जे आहेत की नाही आता आपल्या आपल्या घरी चालले आहेत. आणि हे बघा, चांदोबाबा पण आमच्या संग की नाही आपल्या घरी यायलाय. आणि खूप छान असा चंद्र दिसू लागला, त्याच्यामुळे जे आहे की नाही व्हिडिओ काढला. चला, रात्र पण झाली आणि आम्हाला यायला की नाही 7:30 वाजले होते. स्वयंपाक वगैरे सगळं करायचं होतं. आणि घरी आलेल्या की नाही एक जे आहे की नाही माझं मिशोहून पार्सल बी आलं होतं, ते तुमच्यासोबत शेअर करते.
मला माहित नाही, तुला माहिती आहे बघ. चला मंडळी, आत्ताच मी जे आहे की नाही बाहेरून आले. जसं की थोडा हेल्थ प्रॉब्लेम होता, त्याच्यामध्ये गेले, त्याच्यासाठी गेले मी हॉस्पिटलला. आणि हे जे की नाही दुकानावर आलं होतं आपलं कुरिअर, जे मी मिशोवरून ऑर्डर केले. बघू तर.
चला, आता तुमच्यासोबत जे आहे की नाही दिवसभरचं रुटीन जे आहे मी शेअर केलेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडलं चॅनल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, भेटूया नवीन दुसऱ्या फॅमिली व्हिडिओमध्ये. शुभरात्री सर्वांना.
खरंच सुंदर आले बघ, जसे पाहिजे होते ना एकदम तसे झाले.